नांदेड शहरातील भगतसिंग काॅर्नर ते गणेश टाॅकीज रस्ता अत्यंत खराब झाला आहे. रस्ता खचल्याने त्यामधून वाहने चालविणे अवघड झाले आहे. खचलेल्या रस्त्यामुळे लहान मोठे अपघात घडत आहे. तेव्हा तातडीने या रस्त्याचं डांबरीकरण करावे, अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. भगतसिंग काॅर्नर ते गणेश टाॅकीज रस्ता हा गेल्या अनेक वर्षापासून खचला आहे. महानगरपालिका दरवेळेस या रस्त्याची केवळ डागडुजी करत आहे. या डागडुजी केलेल्या खड्ड्यात अनेक अपघात होत असून प्रशासनाने तात्काळ रस्ता बनवावा, अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी आज धरणे आंदोलन केलं आहे. Satyaprabha News network, Nanded.
भूमिका ही प्रामाणिकपणे हीच आहे. भगतसिंग चौरस्ता ते गणेश टॉकीज कॉर्नर ही रोडची दुरवस्था गेल्या कित्येक वर्षांपासून ही तशीच्या तशीच आहे. याला कोणी बी जबाबदार नाही आहे, कोणी येऊन बघत नाही आहेत. हा रस्ता जुन्या नांदेडकडे जाणारा मुख्य रस्ता हा मानला जातो आणि या रस्त्यावर खूप प्रमाणात वाहतूक आहे आणि या रोडवर खूप प्रमाणात व्यापारी वर्गसुद्धा आहेत. या रस्त्यावर धुळीचा प्रमाण एवढा वाढलेला आहे की लोकांना दम्याचा त्रास, अस्थम्याचा त्रास व ॲक्सिडेंटचे प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेले आहेत आणि पूर्ण व्यापारी वर्गांना दिवसातून 3 वेळेस प्रत्येक वेळेस झटकणी मारून हे परेशान होत आहेत. आपल्या मालांची सुद्धा यांना मालासाठी बी यांना पूर्ण नुकसान होत आहे. हे फक्त याच्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
जर रस्ता पूर्ण नाही झाला तर पुढील भूमिका काय असेल?
हा जर रस्ता जर पूर्ण येत्या 8 दिवसामध्ये पूर्ण नाही झाला तर आम्ही तीव्र प्रमाणात आंदोलन करू व या रस्त्यावर बेश्रमाचे झाडे लावून प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम करू. येत्या 8 दिवसात नाही झालं तर आम्ही प्रशासनाला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही.
म्हणण्याचा उद्देश आहे की भगतसिंग रोड कॉर्नर ते गणेश टॉकीज कॉर्नरपर्यंत हा रस्ता गेले कित्येक वर्षापासून नादुरुस्त आहे. वारंवार लोकप्रतिनिधींना, आमदारांना, स्थानिक खासदारांना वारंवार विनंती करण्यात आली आहे. ह्याच्या पहिले 2-3 वेळेस निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. पण जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी वारंवार प्रशासनाने फक्त आश्वासनं दिलेली आहेत, पण त्याची पूर्तता झालेली नाही. सगळ्यात मोठी घटना म्हणजे गणेश टॉकीज कॉर्नर येथे माझं घर आहे आणि माझी स्वतःची मोठी आई तिथे ॲक्सिडेंटमध्ये तिथे पडून वारलेली आहे. मी त्यावेळेस हा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस त्यांनी मला असं सांगण्यात आलं की तुमच्या इथला रोड लवकरात लवकर आम्ही मार्गी लावू. हे असे आश्वासन देऊन देखील कमीत कमी 8 महिने झालेले आहेत. मला एवढंच स्थानिक प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना विनंती करायची आहे की येथील व्यापाऱ्यांना जो त्रास होत आहे, येथील रहिवाशांना जो त्रास आहे, ते त्यांनी लक्षात घेता ते स्वतः इथे येऊन त्याची पाहणी करावं व जनतेची जे काही त्रास आहे ते त्यांनी लवकरात लवकर त्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावावा.
या ठिकाणी ड्रेनेज लाईन सुद्धा दिसते, पाणी वगैरे रस्त्यावर येते, काय सांगाल?
ड्रेनेज लाईन संदर्भात मी एवढंच बोलू इच्छितो, जे स्थानिक प्रशासनाचे जे लाडके गुत्तेदार आहेत नांदेडचे, त्यांना हे काम देण्यात आलेले होते व इथले नांदेडचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांचे त्या लोकांशी साटेलोटे असल्यामुळं ते कानझाकपणा करत आहेत आणि त्या संबंधित गुत्तेदारांना पाठीशी टाकण्याचा प्रकार चालू आहे. आम्ही त्यावेळेस देखील त्यांना विनंती केली होती की सदरील हा मुख्य रस्ता असल्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे कामे पूर्ण करून हा रस्त्याचा विषय मार्गी लावावा, पण त्यांनी देखील आश्वासन दिले लवकरात लवकर पूर्ण करू असं बोलून त्यांनी देखील थातुरमातुर काम करून निघून गेलेले आहेत. यामुळे आज रोजी प्रत्येक दिवसाला कमीत कमी 5 ते 7 ॲक्सिडेंट होत आहेत, ज्याच्यामुळे काही जणांना गंभीर दुखापत होत आहे तर काही जणांना खूप जास्त प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. मला एवढंच म्हणायचं की हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागा आणि सगळ्या लोकांसाठी तो चांगला ठरणार.
रस्त्याच्या मागणीसाठी लोकप्रतिनिधीशी काय भेट वगैरे झालेली आहे?
आधीच्या लोकप्रतिनिधींना वारंवार आम्ही विनंती केलेली आहे. तसं आम्ही जे न्यूज चॅनल्स वगैरे आहेत त्यांना देखील बातम्या दिलेल्या आहेत, पण ह्या बेशरम लोकांना काही फरक पडत नाहीये. तू कर मारल्यासारखं आणि मी करतो रडल्यासारखं अशी लोकप्रतिनिधींची भावना झालेली आहे. त्यात आमदार आले, माजी आमदार आले, माजी नगरसेवक आले, माजी खासदार आले, सगळ्यांसोबत आम्ही फॉलोअप घेतलेला आहे ह्या गोष्टी संदर्भात, पण सगळ्यांनी फक्त आश्वासन पलीकडे काही दिलेलं नाहीये. तरी मला सर्वांना विनंती आहे, सध्याचे खासदार साहेब व सध्याचे आमदार साहेब नवीन निवडून आलेले आहेत, त्यांना हात जोडून कळकळीची लोहार गल्लीवासियांतर्फे विनंती आहे की त्यांनी आमची जे मागणी आहे ते तात्काळ मंजूर करावी व येत्या 8 ते 15 दिवसात तात्काळ हा रोड सुरू करून येथील नागरिकांना दिलासा देण्यात यावा.
तो जर माग पूर्ण नाही झाला स्थानिक आमदार पुढील भूमिका काय असेल?
एवढे दिवस झाला आम्ही फक्त तोंडी आणि लेखी तक्रार करण्यात आलेली आहे. इतके दिवस झाला आम्ही सामंजस्याची भूमिका घेण्यात आलेली आहे, पण वारंवार वारंवार जर स्थानिक प्रशासन जर लोहार गल्लीवासियांचं, व्यापाऱ्यांचं जर सहनशक्तीचा अंत पाहण्याचा जर प्रयत्न करत असेल तर गांधीगिरी मार्गानं असो का इतर मार्गानं, स्थानिक प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना ज्या भाषेत कळेल त्या भाषेत पुढच्या आंदोलनाची दिशा आणि दशा ठरवण्यात येईल.